विठ्ठल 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 अहो ऐकलं का विठ्ठल मी जरा कामात आहे तवा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा अहो बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा होय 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 तू काही काळजी करू नको माझं नीट ध्यान आहे बाळाकडे हां काळजी करू नको काळजी करू नको असं म्हणताय पण कामात नामात एवढं दंगून जा की बाळाकडं लक्ष लागायचं नाही तुमच <laughs> अग तू तु निवांत काम कर माझ नीट ध्यान आहे बाळाकडे <laughs> विठ्ठल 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 विठ्ठल

अरे बाळा बाळा तुझी आई आली अरे व जे आई आली

अगं संते कसे बा बाप तुम्ही कसे बाप तुम्ही विठ्ठलाच्या दाबाबाई तुम्ही स्वतःच्या पोराला बाया खाली तुडवलं कसे बाप तुम्ही आ ह संते सम सत्य का कर सांगतो काय का कर सांग तू दाबस्मरणामध्ये आपलं नेकरून इथं कं आलं मला मला काही सुदीक कळलं नाही काही सुदीक कळलं नाही कर सांगतो मी अरे इठला अरे इठला काय झालं माझ्या हात अरे कोणच्या जन्माच पाप त्या भोगतुया अरे सांग की रे इठला सांग विठ्ठल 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 या विठ्ठलाच्या नावा बाई तुम्हाला स्वतःचं बाळ सुद्धा तुमच्या पायाखाली आलेलं दिसलं नाही तुमच बाळ पण तुमच्या पायाखाली आलेलं दिसलं नाही दगडाच काळीज असलेल्या विठ्ठलानं माझ्या बाळाचा बळी घेतला माझ्या बाळाचा बळी घेतला तुझ्या नामात इतका दंग झालो की मला कसलं विभान उरलं नाही ठला मला कसलं विभान उरलं नाही

कठिन प्रसंगी सुधा तू माझी साथ सोड लेना गोरा भक्ति काय असते हे तू दाखवून दिलस खरीच धन्य आहेस खोळा तू धन्य आहेस अग संती संते बघ बघ संती बघ हा आपला इठ्ठल प्रत्यक्ष आपला इठ्ठल आपल्याला भेटायला आलाय अग बघ डोळे भरून बघ संते डोळे भरून बघ इठ्ठल आलाय आपल्याला भेटायला धन्य झालो आपण धन्य झालो आपण संते धन्य झालो माफ करा इथला पण मी तुझ्या पाया पडणार नाही मी तुझ्या पाया पडणार नाही तू मला स्वार्थी म्हण मला आपण पुटी म्हण पण मी तुझ्या पाया पडणार नाही अरे माझा पोटचा गोळा गेला मी तुझ्या पाया कशा पाय पडू संताई तू सुद्धा धन्य आहेस स्वतःच्या लेकरासाठी तू देवाशी भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस धन्य ती माता धन्य ती माता देव दे पुत्रवत भक्ताला दुःखी पाहू शकत नाही बघा बघा तुमच्या विठ्ठलानं आपल्या लेकराला पुन्हा वाचवलं पुन्हा जिवंत केलं विठ्ठला विठ्ठला मला माफ कर मला माफ कर इठ्ठला मी तुला नाही नाही ते बोलले इठ्ठला मला माफ कर इठ्ठला इठ्ठला धन्य झालो मी धन्य झालो अरे अरे तू आज आमचं बाल नाही वाचवलं तू तू या भक्तीवरचा विश्वास वाचवला माझ्या या भक्तीवरचा विश्वास वाचवला विठ्ठला भक्तीवरचा विश्वास वाचवला विठ्ठल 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 विठ्ठल